Super tasty super crispy फक्त दहा मिनिटात तयार होणारी ही ब्रेड कटलेटची रेसिपी सकाळच्या नाश्त्यासाठी रोज रोज तेच खाऊन कंटाळा आलाय तर मग ही नवीन रेसिपी नक्की ट्राय करा. यासाठी आपल्याला नाही तर बटाटा, कॉर्नफ्लॉवर कशाचीही गरज नाही, तरीसुद्धा घरात असणाऱ्या वस्तूंपासून सुपर टेस्टी कुरकुरीत ही रेसिपी बनते. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही रोज बनवून खाऊ शकता. सुपर टेस्टी क्रिस्पी नाश्ता बनवण्यासाठी मी इथं चार ब्रेड घेतले. तुम्ही इथे कुठलाही ब्रेड घेतला तरीही चालेल. यासाठी ब्रेडचे चार ते पाच तुकडे करून घ्यायचेत. ब्रेडचे काटसुद्धा इथं काढायची गरज नाही. सिंपल ब्रेड करून मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. प्लस मोडवरती थोडं थोडं करून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं, त्याची पावडर करायची. असं हे ब्रेड क्रम्ब करून घेतलं. एका बाउलमध्ये सगळं ब्रेड क्रम्स काढून घ्यायचं. सोबतच नाश्त्याला बाइंडिंग टेक्स्चर आणि टेस्टसाठी दोन ते तीन चमचे बेसन घालायचं. यामध्ये कुरकुरीतपणा येण्यासाठी दोन चमचे बारीक रवा घातलेला आहे. त्याचसोबत एक शिमला मिरची बारीक चिरलेली, एक हिरवी मिरची बारीक चिरलेली, एक कांदा बारीक चिरलेला, पत्तागोबी बारीक चिरलेली, अर्धा टोमॅटो बारीक चिरून, कोथिंबीर बारीक चिरलेली, एक चमचाभर तीळ, क्रश करून घेतलेली अद्रक, एक चमचाभर धना पावडर, एक चमचा जिरा पावडर, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ, ऑर्गॅन्झो एक चमचा, चिली फ्लेक्स एक चमचा. या सर्व मसाल्यांमुळे कटलेटची चव ही खूप छान येते. तुमच्याकडे जर हे मसाले नसतील तर तुम्ही स्किप केला तरीही चालेल. त्याचसोबत इथे एक लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबूमुळे मस्त अशी कटलेटला चव ही येते. आता इथं आपण पाण्याचा वापर न करता पीठ हे मळून घेणार आहोत. इथं आपण भाज्यांचा वापर केलेला आहे, त्यामुळे त्या भाज्यांचंच पाणी सुटतं. तर जर गरज वाटली तरच इथे तुम्ही एक ते दोन चमचेभर पाणी टाकून ओलसर करून घ्या. बघा, मस्त असे इथं कटलेट तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने ते सर्व कटलेट्स हे मी तयार करून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये उकडून घेतलेला बटाटासुद्धा टाकू शकता किंवा हे कटलेट आपण करतोय ना त्याच्यामध्ये एक चीजचं पीस पण ठेवायचं आणि त्याचे बॉल्स हे तयार करून घ्यायचे. अशा पण पद्धतीने तुम्ही इथे कटलेट्स हे करू शकता. पण मी इथं साधे सिंपल कटलेट तयार केलेले आहेत. हे सुद्धा कटलेट खूप छान लागतात. आता आपण इथे सर्व कटलेट हे तयार करून घेतलेले आहेत. गॅसवरती तेल हे गरम करत ठेवलेलं होतं. तेल हे छान गरम झालेलं आहे. आता आपण इथे करून घेतलेले कटलेट हे सर्व फ्राय करून घेणार आहोत. इथे मी शालो फ्रायच करून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डीप फ्राय केलं तरीही चालेल, पण कमी तेलामुळे मध्ये सुद्धा मस्त कुरकुरीत इथे आपले कटलेट हे तयार होतात. बारीक गॅसवरती एक पाच ते सात मिनटं आपण इथे मस्त असे कटलेट हे एक साईडनं शालो फ्राय करून घेतलेले आहेत आणि आता दुसऱ्या साईडनं याला फ्राय करून घेणार आहोत. बघा, अगदी पाच ते सात मिनटामध्ये मस्त असे कुरकुरीत इथे आपले कटलेट हे बनवून तयार होतात.
बारीक गॅसवरती मस्त असे कटलेट हे आपण इथं फ्राय करून घेतलेले आहेत. छान असे कुरकुरीत होईपर्यंत कटलेट हे आपण इथे फ्राय करून घेणार आहोत. अशा पद्धतीने बघा कटलेटला कलरसुद्धा किती छान आलेला आहे तो. अशा पद्धतीने सर्व कटलेट हे आपण इथे फ्राय करून घेतलेले आहेत. तुम्ही याला गरमागरम टोमॅटो सॉससोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. घरात येणाऱ्या पाहुण्यांना सुद्धा तुम्ही ही रेसिपी करून खाऊ घाला, खूप छान लागते. रेसिपी कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.